नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला देखील असा कधी प्रश्न पडला आहे का की स्त्रिया प्रेमात पडताना सर्वप्रथम काय पाहतात? तर मित्रांनो, जेव्हा त्या तुमच्याकडे पाहतात तेव्हा नक्की कोणत्या गोष्टीकडे अट्रॅक्ट होतात? तर मित्रांनो, आज जाणून घेऊया आपण या प्रश्नाबद्दल. तर मित्रांनो, जेव्हा सर्वप्रथम स्त्री तुम्हाला पाहते तेव्हा ती तुमचं बाहेरील सौंदर्यच पाहते. पण मित्रांनो, त्याचबरोबर हे देखील महत्त्वाचं आहे, बाहेरील सौंदर्य तर महत्त्वाचं आहेच, पण मित्रांनो त्याबरोबरच तुमची बुद्धिमत्ता, तुमची चालचलन, तुमचे हावभाव, तुमची स्टाईल या गोष्टी देखील ती पाहत असते. मित्रांनो, त्यानंतर पाहते ते म्हणजे तुमचे जॉबचं स्टेटस, तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड किंवा तुमचं संस्कार या गोष्टी देखील ती नक्कीच पाहत असते आणि त्यानंतर ती योग्य तो निर्णय घेत असते. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टी तुमच्या परफेक्ट असतील तर नक्कीच स्त्री तुमच्याकडे आकर्षित होते. पण मित्रांनो, हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे की सगळ्याच मुली पैसा पाहत नाहीत, काही मन, भावना किंवा संस्कार देखील पाहतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.